नमस्कार मंडळी, मी निकिता तुम्हा सर्वांचं आपल्या marathi यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते आहे. आजचा vlog आपण इथे सकाळी सकाळी सहा वाजता सुरू करतोय. आपण चाललोय आपल्या गावी. अ, तुम्हाला मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे की आपल्या घरात लग्न आहे, सो त्यासाठी आपण चाललोय गावी. सकाळचे सहा वाजलेत, आम्ही इथे एस टी स्टँडवर उभे आहोत. आपण सगळेच आहोत आणि आपल्यासोबत आपल्या घरातला एक नवीन पाहुणा जो आहे तो फर्स्ट टाइम गावी जाणार आहे. तर तुम्हाला पुढे दाखवते कोण आहे. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच राहा आणि हा गावचा प्रवास असणार आहे आपला. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सो आम्हाला बसायला जागा मिळालेली आहे आणि अ, थोडी जागा म्हणजे कंजेस्टेड आहे. लोकांचं सामान पण भरपूर आहे आणि आमचं पण सामान भरपूर आहे. तर पूर्ण बसायची जागा जी आहे ना ती सामानाने भरलेली आहे. चला आपला प्रवास सुरू झाला आहे आताच गावचा आणि चला पुढे काय काय होतं आणि किती वाजता पोचतो आपण. मी असं ऐकलंय की अ, माणगावला भरपूर जास्त ट्रॅफिक आहे, म्हणजे दोन दिवस झाले ऐकलं. सो बघूया आता किती वाजता पोचतो. लवकर पोचायची तर आम्हाला हे आहे, कारण का जास्त उन्हामध्ये कसं आता गरम गरमीमध्ये त्रास होतो. चला बघूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आम्ही इथे मध्ये ब्रेक घेतलाय, म्हणजे गाडी थांबली नाश्त्यासाठी. अ, वड कुठे पोचलो बाप्पा? वडखळच्या पाठीमागे.
पुढे
पुढे वडखळ गेला?
कधी?
मला माहितीच नाही. खरंच तुला माहिती पडलं? शुभमला पण नाही माहिती पडलं. वडखळ गेला आणि आम्ही इथे नाश्ता करायला थांबलोय. ऍक्च्युली तो ब्रिज झाला, ब्रिजवरून येतो तर काय समजत नाही लवकर ना. सो नाश्त्याला आम्ही मागवलाय ऑमलेट पाव आणि आमच्यासोबत जो नवीन पाहुणा आहे तो कुठे दिसतोय? आणि मिमी आमच्यासोबत पहिल्यांदा गावी येते. मिमीची फर्स्ट आणि फर्स्ट टाइम ती एवढं मोठं ट्रॅव्हल करते. सो या नाश्ता करायला सगळ्यांनी. चहा पितो मस्त गरम गरम आणि ऑमलेट पावचा नाश्ता. मिमी सध्या काय खात नाहीये, ती घरी गेल्यावर खाणार खाणार. सध्या ती सगळं बघते, तिला काय कळत नाही नक्की कुठे आलोय ते. चला आमचा नाश्ता झालाय. गाडीवाला जाऊन ड्रायव्हर लवकर बसला म्हणून आम्हाला बेल सारखा सारखा हॉर्न देतोय. चला जाऊया परत गाडीत बसायला. तो पुन्हा आपला प्रवास चालू झालाय आणि मिमी जी आहे ती मम्मीच्या मांडीवर बसली आहे. मा-, आमच्या दोघींच्या मध्ये बसते. आम्हाला वाटलेलं गाडीचे सीट जरा मोठे असतील तर अं, तिला आम्ही मध्ये घेऊ, पण आता अशी थोडी जागा करावी लागते. मी आता मी आता सरकून बसते अशी बाहेरच्या साईडला. बाहेरच्या साईडला बसल्यावर बसली असं आम्हाला ऍडजस्ट करावं लागतंय. तरी मेन मध्ये इथे खिडकी आम्हाला ओपन नाही भेटली ना मम्मी, हवा नाही त्याच्यामुळे हवा नाही. आता हा रस्ता रस्ता जो आहे ना तो पूर्ण सुसाट आहे. फक्त मानगावचं बघूया आता, मानगावला ट्रॅफिक भेटते काय आपल्याला. अरे हळू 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 अरे बाबा, ब्रिज आहे, हा ब्रिज वरून आपल्याला जायचं आहे. ट्रॅफिक तर बिलकुल नाही भेटणार आपल्याला. मध्ये मध्ये ना रस्त्यांचं कामं चालू आहेत ना, त्याच्यामुळे खूप ट्रॅफिक लागते. आता रस्ता परत खाली. आम्ही इंदापूरला पोहोचलो आता आणि इथे थोडीशी जागा झाली. दोघं जण उठले तर मला बसायला जागा भेटली आणि मिमीला पण बसायला जरा कम्फर्टेबली जागा भेटली. तिला मम्मीला चिपकूनच बसायचं असतं दर टायमाला. आणि पप्पा आणि शुभम पाठीमागे बसले. फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत मानगावला. तिथे आहे मानगावचा डेपो आतमध्ये आणि एवढी ट्रॅफिक नाही आहे आज, त्यामुळे आपण लवकर जाऊ शकतो घरी. मानगावमध्ये तसं पण ट्रॅफिक आम्हाला नाही भेटलं. साडेनऊ वाजले. आता इथून एक तास आपल्याला गावी पोहोचायचं आहे. तर आम्ही आत्ताच मसळ्याला मसळा म्हणजे क्रॉस केला. जस्ट मसळा, हे बघा मसळ्याला पूर्ण गाडी खाली झाली आहे. आता फक्त आम्हीच राहिलोय आणि पाठी एक family आहे ती. आम्ही उतरणार आहे बनोटीला. मस्त पूर्ण गाडी खाली होती.
मी उतरलो स्टॉपवर आणि मिम्मीनी स्वतःहून ना बेल्ट मधून स्वतःहून निघाली ती. एवढ्यातला डोका डोका बघा किती आहे.
कंटाळ कंटाळून.
किती जरा पाणी हे कर.
हे काहीतरी चुकीचं आहे मम्मी.
चुकीचं आहे.
आणि आपला हा गावचा गेट द्वार जो आहे एकदम मस्त बनवलेला आहे.
आता काढून लावून तुला अजून.
हे बघा, आल्या आल्या बॅट ठेवली नाही की यांनी चालू केला क्रिकेट खेळायला. एक बॉल टॉक टॉक. आणि पोचलो आपण आपल्या घरी. आणि आई वाटतं तिकडे गेले.
बॅटिंग घ्यायचा.
आईला आम्ही सांगितलेलं <laughs> बाबू थांब थांब अजून नको घेऊ तिला, ती ओळखत नाही ना म्हणून. थोडा दिवस थोडा ती ओळखेल ना, बरी होईल ना तेव्हा घे. आणि मिमी आली आहे तर इथे सगळेजण चिल्ली गँग आले तिला बघायला, पण ही घाबरते जरा.
दादा आहे दादा. निमो दादा आहे दादा.
आता झालं ना ती. मी स्वतःहूनच उतरून इथे चालते.
ही बघ मिम्मी कोण आली बघ.
खाली उतरेल हा, ही वास घेते, हे शेणाचा वास येते तिला. स्वतःच उतरली एकटी, वर ठेवलेलं तिला. उचल उचल शुभम उचल. अम्मा अम्माली ती घाबरली. मिमी कोण आहे हे? कोण आहे? अम्मा ते वर जाईल घरात. बाबा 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 बाबा, अरे अरे अरे, पाय बाजले, पाय बाजले.
जाम दमत आली. ये ये, पाणी पी, पाणी पी.
अरे आई आहे
आई आई विसरली तुला मीना.
आईला आई आहे ती आई.
आई ही बा, आई बघ.
अरे आई बघ, ए आई बघ,
आईला विसरली आई तीन चार महिने. बाबू आई बघ. आई, सगळं वास येत.
चप्पल नाही घालवली.
गौरगंजी घराकडे लसूण ठेवलं होतं ना.
बाबू आई कुठे आहे? ही बा आई, ही बा आई, आई आपली आई.
आई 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 चालेल. आई आली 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 गेली. हा
आई बाबा, आई आहे ना, आई आहे ना.
आई आई
चल हा चला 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 घरी चला आधी. बाबू ऊन आहे ऊन. नाचते बघायची टुनटुन. आई शपथ, हिचं काय चाललंय? मी मी इथून हा वर चला, वर चला. Very good.
आई कशी आहेस?
बरी आहे, बरी आहे.
हाय कर सगळ्यांना.
हाय हाय हाय.
असं हाय, असं यो यो कर, असं असं कर, असं.
असा कर, हाय हाय कर, हात दाखव.
ए ए आतू आहे ती आतू.
आजीचा स्वॅग.
आमच्या आई दोन तीन महिन्यांनी भेटली आम्हाला.
हे आता दो फक्त दोन मिनिटासाठी आहे, आता भांडणं चालू होती.
आई बोलव मीनाला. काय नाही, पाय खाली कर, पाय खाली कर.
काय नाही काय.
अरे पाय खाली कर, तू पाय खाली कर. काय नाही.
अरे पाय चाटू दे, काय नाही करणार.
ही बघा, ही आपली एकटीच धावते.
ए मोमो
ही शपथ. ही बघ, ही बघा, ही बघा, हिला आवार भेटलाय धावायला. गार्डन, गार्डन भेटले मिमीला गार्डन.
तिथे मुंग्या आहे, तिथे मुंग्या आहेत.
आम्ही फिरलो नाही पण ती लगेच लगेच फिरली. चंपो येडी लगेच धावायला सुटलीस ती. हा लगेच सगळं धावायला. आम्हाला वाटलं घाबरेल करून. आणि इथे बघा, इथे मावशीच्या इथं घर. फणस बघा, फणस आहे. ढंढरे टट्टर ढंढरे टट्टर, किती सारे फणस आले. बापरे, वर पण आले तो, भरपूर वर आलेत.
ते बघ तिकडे वरती बघ, तिकडे बघ किती आहे
दिसले काय तिथे वर पण आहे.
वरती. चार तीन.
आपला आवार आल्या आल्यास दिसतोय मस्तपैकी. ये एवढे फणस आहे. ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका.
अरे आवाज आहे. ए विद्या,
ए स्वरूप, मिम्मी आली मिम्मी.
हा बा, हा घाबरतो हा मिम्मीला. मिम्मी खेळते. चला आता आपण फ्रेश होऊया आणि मग भेटूया. अ, किती वाजले आता? अकरा साडे अकरा झाले असेल. तर आपण फ्रेश झालोय आता. आपण अ, मी तुम्हाला आवार दाखवते. स्वरूप तिकडनं बघतोय, तिथे मावशीच्या आईचं घर आहे, तो घ्यायला बघतोय पण मिमीला घाबरतो. मी फणस दाखवले तुम्हाला. फणसाचं झाड लास्ट टाइम मला थोडं छोटं होतं, आता पसरलंय. इकडे पूजा आहे, सो ते पूजेचा आवाज येतोय. आणि फणस भरपूर जास्त लागलेत आणि वरच्या साईडला पण भरपूर लागलेत. या टायमाला भरपूर जास्तच फणस खायला भेटणार आहेत आपल्याला. आणि मला जास्तच फणस आवडतात, खूप जास्त फणस आवडतात. या साईडला आपला आंबा आहे. आंब्याला अजूनपर्यंत जे आहे ते म्हणजे वर दिसतंय ना मोहर लागलेला इथे, पण तो गळला नाही आलेत आंबे. यायला पाहिजे. दोन आंबे आहेत, कधी येतात ते बघूया. आणि ही आपली नारळ, हिला जे नारळ लागलेले आहेत वर काढले अर्धे, मागे मम्मी पप्पा आलेले तेव्हा. ही एक आहे नारळ, ती होते आहे. आणि ही एक नारळ आहे, तिला एक नारळ आलेला आहे. आता आपण हा व्हिडिओ इथेच एंड करूया. आज अ, सह्याद्रीचा साखरपुडा पण आहे, सो तो व्हिडिओ पण आपण अ, दुसरा व्हिडिओ बनवूया, कारण का खूप जास्त मोठा व्हिडिओ होईल. सो आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि मिमीचं ट्रॅव्हलिंग कसं वाटलं, थोडा छोटा व्हिडिओ असेल तर कसा व्हिडिओ वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. गावचे व्हिडिओ आता भरपूर जास्त येणार आहेत, तर स्टे ट्यून. चला ओके बाय, भेटू नवीन व्हिडिओमध्ये.